नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. आमदार प्रकाश आवाडे यांनी केली तारदाळ ग्रामस्थांना अरेरावीची भाषा, गावामध्ये तणाव. तारदाळ येथील DKT संस्थेने क्रीडांगणासाठी राखीव असणाऱ्या गायरान जागेत 10 एकर जागेवर वॉल कंपाऊंड करण्याचा प्रयत्न करीत होते. तसेच या वॉल कंपाऊंडसाठी आमदार प्रकाश आवाडे शनिवारी उद्घाटनासाठी आले असता ग्रामस्थांनी या वॉल कंपाऊंडला जोरदार विरोध केला. यावेळी आमदार आवाडेंनी ग्रामस्थांना अरेरावीची व धमकीची भाषा करीत शब्दांचा गोळीबार केला. तसेच शेजारीच राहणाऱ्या वस्तीला झोपडपट्टी व सुपारी बहाद्दर म्हणून हिणवून विरोध करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा असे वक्तव्य केल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले. आमदारांच्या या अरेरावीचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत सोमवारी गावबंदचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. तारदाळ हातकणंगले रोडवर तारदाळ ग्रामपंचायतीच्या मालकीची गायरान जमीन असून शिक्षण संस्थेला 10 एकर जागा कायम हक्काने तर 10 एकर जागा भाडेतत्वावर ग्रामपंचायतीने यापूर्वी दिली आहे. या 10 एकर जागेवर इंटरनॅशनल स्कूलने वॉल कंपाऊंड करण्याचा घाट घातला होता. त्यामुळे 8 फेब्रुवारी रोजी झालेल्या तारदाळ ग्रामसभेत वॉल कंपाऊंड करू नये तसेच संपूर्ण कागदपत्रांची पूर्तता करूनच काम चालू करावे असा ठराव झाला आहे. असे असताना आमदार प्रकाश आवाडे हे वॉल कंपाऊंडचे उद्घाटन करण्यासाठी आले होते. ही बातमी ग्रामस्थांना समजताच ग्रामस्थांनी घटनास्थळी जाऊन याला जोरदार विरोध केला. यावेळी आमदार प्रकाश आवाडे यांनी अरेरावीची भाषा करत ग्रामस्थांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे वक्तव्य केले. तसेच शेजारी असणाऱ्या झोपडपट्टीवाल्यांनी आमची जागा बळकावण्यासाठी हे षडयंत्र सुरू केले असून कोणीतरी सुपारी देऊन याला विरोध करत असल्याचे आवाडे म्हणताच जमलेल्या ग्रामस्थांनी तीव्र शब्दात संताप व्यक्त करत निषेध व्यक्त केला. तसेच आमदार आवाडेंचे हे वक्तव्य निंदनीय असून हे अशोभनीय आहे. तसेच या वक्तव्यामुळे आमदार आवाडे विरुद्ध तारदाळची जनता असा संघर्ष पाहायला मिळत असून कायदेशीर मार्गाचा अवलंब आमदार आवाडेंनी करून तारदाळ ग्रामस्थांना न्याय द्यावा अशी मागणी सर्वसामान्यातून होत आहे.
जे काय तारदाळ ग्रामपंचायतनं मागील काही का वर्षापूर्वी लीजवरती भाडेपट्टीवरती बीपेड कॉलेजला क्रीडांगणासाठी 10 एकर जागा अलाउड केली होती आणि त्या अनुषंगानं त्यावरती उल्लेख अशा पद्धतीने आहे की ती जागा सार्वजनिक वापरासाठी कलेक्टरने नियम घालताना त्यामध्ये सार्वजनिक वापरासाठी ती जागा उपलब्ध करून बीपेड कॉलेजला दिली. आणि आम्ही त्याच उद्देशानं आम्ही कॉलेजकडे मागणी केली होती की ह्यावरती तुम्ही कंपाऊंड करू नका, बंदिस्त्यांचं कंपाऊंडचं काम चालू होतं, कंपाऊंड करू नका, कारण ही सार्वजनिक वापरासाठी आहे, ती गावासाठी पण वापरासाठी यावे. तुम्ही कंपाऊंड करून गेला तर ते कोणालाही दुसऱ्याला वापरता येणार नाही. दुसऱ्यासाठी आमच्या किरकोळ मुद्द्यावरती आम्ही इथे येणार सांगायला आलतो. त्यावेळेला आमदारांनी आम्हाला सरळ सरळ आमदारकीचा वापर करून धमकी दिली पोलिसांच्या समोर की ह्यांचे कोण इथं दादागिरी करायला येतं त्यांच्यावर गुन्हे नोंद करा. इथं लागून ह्यांनी झोपडपट्टी वसवल्या, ज्या गावातले तारदाळातील ज्या लोकांना जागा नाही त्या लोकांना इथं जागा अलाउड करून कलेक्टरनी जागा दिली आणि त्यावरती गायरान इथं वसले, त्यावरती अक्षरशः त्यांनी झोपडपट्टी असा उल्लेख केला आणि आपल्या पदाचा गैरवापर करून त्यांनी आम्हाला धमकी जी दिली त्याचा निषेध पहिल्यांदा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे वतीने करतोय.
ग्रामस्थांना.
आणि टोटल ग्रामस्थांना त्यांनी म्हणजे चुकीच्या पद्धतीची आज इथे त्यांची भाषा आली. जो कोणी दादागिरी करतो त्यांच्यावर केसेस घालतो, त्यांनी आमदारकीचा पुरेपूर गैरवापर केला आणि याचा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे ग्रामपंचायत तारदाळ प्रहार संघटना सर्व ग्रामस्थांच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.